हे बघा जवस, आता हे जवस चांगलं आल्यात. याला आता उली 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 असं ते बेस सारखं येतं. आणि मग ही फुलं बघा, मोकार फुल लागले आहे का. हे सगळं जवस आहे. काय भारी फुल दिसतंय आहे का. याला जवस म्हणतात. जवस किती खायला पण लय गोड लागतं. आणि ही मोहरी, मोहरीला किती शेंगा आल्यात बघा, आहे का. मोहरीला किती शेंगा आहे, मोकार शेंगा आली मोहरीला. अगं बाय बाय बाय, इथं तर लय शेंगा आली बाबू. इथल्या शेंगा बघ बाबू मोहरीला. मोहरी तर माझ्या डोक्यात इतकी उच झाली. कसली मोहरी ही मोहरी. परत इकडं हरभरा, हे हरभरा, हरभऱ्याची भाजी भारी लागते. हरभऱ्याचं एकदा कालवण भारी लागतं. हे हरभरा, हे पण हरभराची, हरभऱ्यात जवस टाकलेले, जवस पण भारी आलेले. जवसाची फुलंच लय आवडतात मला, लय भारी दिसायला, काय देखणे दिसतात फुलं. हे बघा खूप छान फुलं आहे. याच्यात कांदा लावला होता, कांदा गेलं. ही करडईची भाजी तिला आल्यात, करडईला बोंड. आता कसली करडई आहे, तिला काटा आल्यात. हे हरभरा जवस, हरभऱ्यातच जवस टाकलेलं आहे. इकडं मोहरी आहे, हरभऱ्यातच मोहरी टाकली होती म्या. मोहरीची फुलं काय भारी पिवळी दिसतात. ही पिवळी फुलं आहे ना, ही मोहरीची आहे आणि ही जवसाची. ही निळसर फुलं आहे ना, ही जवस आहे का. जवस कसं दिसते भारी. हे जवस आहे, ही मोहरी आहे. आणि तिकडं धनं टाकल्यात. ही एक मोहरी, ही कसली मोहरीची फुलं दिसतात भारी. हे हरभरा, हरभऱ्याला आता फुलं यायला लागल्यात.
हे जवस, हे जवस ते मोहरी, मोहरीची पिवळी दमोक दिसतात. हे जवस, हे मोहरी, मोहरीचं लय भारी दिसते. आणि इथं धनं टाकल्यात. हे इथून तिथून दा धन्याचा सारा आहे. धनं किती भारी आलेत बघितलं का? असं धनं असलं ना कालवण खूप छान होतं. ताजी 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 कोथिंबीर. हे का ही कोथिंबीरच, ही पण कोथिंबीर आहे. हे का कसली भारी कोथिंबीर आली बाई. टाकून दिली ती येडी वाकडी पण चांगली आली. आणि इथं शेपू आहे, ही शेपू आता तिच्यातलं गबाळ काढायला पाहिजे. हे इथून तिथून सारा शेपूचा केलेला आहे. परत इथं पालक, हे पालकाचा सारा आहे एक, हे पालक आणि ही मेथीची भाजी. ही मेथीची भाजी आली खायला. आता आठ दिवसांनी आली उपटायला म्हणायचं, मग द्यायची उपटून बाजाराला. अशी लांबणीचं सारे तीन तीन सारे केल्यात आपलं. हे एक सारा मेथीचा, हे एक, दोन तीन सारं केल्यात. आता भाजी भारी आली. आता मग लाईट आली का ही भाजी भरून काढते. हे पालक, पालकाची भाजी किती भारी वाटते खायला. हाटेव करायची, कोरडी पण सुकी पण चांगली होती. ही मेथीची, ही पालक आणि ही शेपूची भाजी. शेपूत लय काँग्रेस झालेला आहे, ते काढायला लागन त्यातला, नाही तर भाजी कायची उपटायला यायची. आणि ही शेपूत धनं दिल्या टाकून, ते कारभार वेगळाच केलाय मी. एकत्र का लावलं बी है का.
हे धन, हे पण धनाचे, हे धन्याचा सार आहे. आणि हे जवस, आता हे जवस येईन काढायला आठ पंधरा दिवसांनी. आता अशी त्याला बोंड आल्यात, बी आलं का वाळून गेलं.